इयत्ता तिसरीमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज तीन जानेवारी. आजचा दिवस म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तर हा तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करत असतो. तर तसाच आज हा कार्यक्रम आपण बालिका दिन म्हणून साजरा करत आहोत. तर आपल्या वर्गातील काही विद्यार्थिनींनी छानपैकी तयारी करून या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे आणि त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी दोन शब्द ते तुम्हाला सांगणार. तर माझी विनंती आहे, सर्वांनी त्यांनी दिलेली माहिती योग्य प्रकारे ऐकून ती लक्षात ठेवावी. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर पहिली विद्यार्थिनी येत आहे हर्षदा. तर हर्षदा तिचे मनोगत व्यक्त करणार आहे. तर सर्वांनी शांत चित्ताने ते ऐकावे.
ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याचे गोटी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याचे गोटी नाही. बुद्धी असून चालत नाही, बुद्धी असून चालत नाही. त्यास मानव म्हणाले का, त्यास मानव म्हणाले का? ओळखलं का, ओळखलं का? सर्वांना माझा नमस्कार. मी सावित्री बोलते. तुमच्यातील बरेच लोक मला ओळखत असतील. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्म बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींच्या शिक्षणाला विरोध होता. लोक मुलींना शाळेत पाठवत नव्हते. परंतु माझ्या पतीने मुली शिक्षित व्हाव्या, त्यांना समाजामध्ये पुरुष प्रमाणे मानवाचे स्थान मिळावे यासाठी स्त्री शिक्षण सुरू केले आणि या सहकार्यात मी त्यांची साथ दिली. त्यांच्यामुळे मला पहिल्या शिक्षकांचा दर्जा मिळाला. लोक मला त्रास देऊ लागले. माझ्यावर शेण फेकणे, दगड फेकणे, दगड मारणे हे मी रोज सहन केले. तरीही मी अशा परिस्थितीमध्ये डगमगले नाही. आज माझे तुमच्यासमोर एकच मागणे आहे. आजही समाजामध्ये मुलीवर अन्याय अत्याचार होत आहे. आजही काही मुली शिक्षणापासून वंचित आहे. मी सुरू केलेले कार्य तुम्ही सर्वांनी पुढे घेऊन जावे अशी माझी शिक इच्छा आहे. स्त्रीच्या अंधारात जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रीच्या अंधारात जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगते अमर हुतात्मे सावित्री, म्हणून तर आज जगते अमर हुतात्मे सावित्री. मला शिक्षणाच्या समाज विकासाच्या कार्यात मला ज्योतिबांनी खंबीर साथ दिली. मी शैक्षणिक सामाजिक कार्य सुरू ठेवले ठेवले. महात्मा फुले आणि is nineteen forty eight मध्ये पुण्यात पेठेत मुलीची पहिली शाळा काढली. मुली शिकायला जाताना लोकांनी मला खूप त्रास दिला, तरीही मी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच गौरी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच गौरी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. दुर्दैवाने ten March eighteen ninety seven रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावली. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावी मावली. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज ठेवण्याची वेळ आहे, सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज ठेवण्याची वेळ आहे. तू केलेल्या नंदाच्या कार्याचे फळ आहे, तू केलेल्या नंदाच्या कार्याचे फळ आहे. जय हिंद, जय भारत.
असं मनोगत तिने व्यक्त केलेलं आहे. तर सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे. तर यापुढील विद्यार्थिनी मनस्विनी.
हॅलो. नमस्कार, माझे नाव मनस्विनी सुरसिंग राजपूत आहे. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज तीन जानेवारी सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. व त्यांच्या वडिलांचे नाव क्रा त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई, तसेच तसेच पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. सावित्री सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, तसेच थोर समाजसेविकाही होत्या. यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.